स्वतःवर गोळी झाडलेल्या आयुक्तांना एअरलिफ्ट करून मुंबईला हलवलं. स्वतःवर गोळी झाडून घेऊन जीवन संपविण्याचा प्रयत्न केलेले महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्यावर रविवारी पहाटे तब्बल 3.5 तास शस्त्रक्रिया करण्यात आली. ते उपचाराला प्रतिसाद देत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. दरम्यान अधिक उपचारांसाठी आयुक्त मनोहरे यांना आज सकाळी एअरलिफ्ट करून मुंबईला हलविण्यात आले. यासाठी शहरात 10:30 वाजेच्या दरम्यान सह्याद्री हॉस्पिटल ते एअरपोर्ट दरम्यान ग्रीन कॉरिडॉर करण्यात आले. आयुक्त मनोहरे यांनी शनिवारी रात्री 11:15 वाजेच्या सुमारास बार्शी रोडजवळील शासकीय निवासस्थानी स्वतःच्या डोक्यात बंदुकीने गोळी झाडली होती. उजव्या कानशिलाच्या बाजूने गोळी डाव्या दिशेने आरपार गेली. घटनेच्या वेळी पत्नी, दोन लहान मुले, सुरक्षारक्षक घरात होते. आवाज ऐकून सुरक्षारक्षक कुटुंबीयांनी धाव घेतली. आयुक्तांच्या पत्नीने वसमत येथे सासऱ्यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ चालक हकानी शेख यांना फोन करून घरी जाण्यास सांगितले. अगदी 15 ते 20 मिनिटात आयुक्तांना जखमी अवस्थेत सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःवर बंदुकीने गोळी का झाडून घेतली याचे कारण अद्याप पोलीस दप्तरी नोंदविले नाही. पोलीस कुटुंबीयांशी बोलण्याचा प्रयत्न करीत आहेत. कवटीचे फ्रॅक्चर शस्त्रक्रिया यशस्वी. आयुक्त मनोहरे यांच्या डोक्यातून गोळी आरपार गेल्यामुळे उजव्या डाव्या बाजूने कवटीतून रक्तस्राव होत होता. रविवारी पहाटे 2 ते सकाळी 5:30 अशी 3.5 तास शस्त्रक्रिया झाली. ते उपचाराला चांगला प्रतिसाद देत असून त्यांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.